रथ बाजी गजपथिक चालती नटुनी त्यांच्यावरी, हो नटुनी त्यांच्यावरी, अयोध्या मनुनिर्मित नगरी. मित पुत्र उपजती निज कुलदीपक, नृशंस ना कुणी कुणी नानास्तिक, अतृप्तीचा कुठे न वावर, नगरी घरी अंतरी, ओ नगरी घरी अंतरी, अयोध्या मनुनिर्मित नगरी, अयोध्या मनुनिर्मित नगरी, अयोध्या मनुनिर्मित नगरी.
सदैव हर्ष उल्हासित असणारी ही अयोध्या गेली कैक वर्ष दुःख सागर.
राम येईना. त्याच्या दर्शनाची आस लागे माझ्या लोचना, राम येईना, राम येईना, येईना राजा येईना. खेळ नियतीचा कसा हा कठोर ग, मेळ लोभ लालसेचा शिरजोर ग, फासा वचनाचा गुंतवून धाडिला वना, राम येईना, राम येईना, येईना राजा येईना. राजा विना माझी सोनी सारी नगरी, जशी भरली शरयुरी त्या घागरी, मुका शोक माझा कसा त्याच्या कानी जाईना, राम येईना, राम येईना, येईना राजा येईना. राम येईना, राम येईना, राम येईना, राम येईना.
येईना, माझा राम येईना. अयोध्येतील प्रत्येक कातर स्वर पुन्हा पुन्हा विद्ध होत होता की इतकी आर्जवे केल्यानंतर देखील माझा राम येत कसा नाही, येत कसा नाही. आणि कुणी प्रदीर्घ आजारातून अचानक बरा होऊन नृत्य करू लागावा तद्वत संपूर्ण अयोध्या नगरी बेभान होऊन आनंदोत्सव साजरा करू लागली. गुढ्या तोरणे उभारली गेली. नगरातील मार्ग सुवासिक अत्तरे शिंपडून सज्ज केले गेले. विजय पताका फडकू लागल्या, मंगलवाद्ये वाजू लागली. आसमंतात एकच नाद घुमला, माझा राम.
पुष्पकयानातुनी उतरले स्वर्ग सौख्य साकार, स्वर्ग सौख्य साकार, त्रिवार जय जयकार. तुला चिंतिते सुदीर्घ आयु, पुण्य सलीला सरिता सरयू, पुलकित पृथ्वी पुलकित वायू, पुलकित पृथ्वी पुलकित वायू. आज अहल्ये परी जाहला नगरीचा उद्धार, नगरीचा उद्धार. त्रिवार जय जयकार रामा, त्रिवार जय जयकार. शिवचापा सम विरह भंगला, स्वयंवरा सम समय रंगला. अधीर अयोध्यापुरी मंगला, अधीर अयोध्यापुरी मंगला. सानंदाश्रू तुला अर्पिते दृढ प्रीतीचे हार, दृढ प्रीतीचे हार. त्रिवार जय जयकार रामा, त्रिवार जय जयकार. तव दृष्टीच्या पावन स्पर्शे आज मांडिला उत्सव हर्षे. मने विसरली 14 वर्षे, मने विसरली 14 वर्षे. सुसज्ज आहे तव सिंहासन, करी प्रभो स्वीकार, करी प्रभो स्वीकार त्रिवार जय जयकार रामा, त्रिवार जय जयकार. तुझ्या मस्तकी जळे शिंपता, सप्त नद्यांना मिळो तीर्थता.
नतमस्तक होणे इष्ट. बोला, काय आज्ञा आहे? प्रभू, मी कोण आपल्याला आज्ञा देणार? आपल्या ह्या अवतार समाप्तीची घटिका निकट आली आहे. हे कथन करावयास मी आलो आहे.
मीर, तुम्हें कुछ दिखाई दे रहा है क्या?
जी हाँ हुजूर, आपके नाम का परचम जो हमारे जाबाज सिपाही इस अयोध्या की आबो हवा में लहरा रहे हैं.
तुम निहायत ही बेवकूफ हो मीर. तुम वो नहीं देख पा रहे हो जो हमें दिख रहा है.
ए, बंद करो ये सब, निकल जाओ यहाँ से.
माहौल खराब कर दिया तुमने, बंद करो ये तमाशा.
ए उठाओ सब, चलो.
ए चलो, ऐसे जबरदस्ती यहाँ पे पत्थर रखवाया है तुमने और उस पे ये नाच गाना.
निकलो.
अरे देखो भाई देखो, जबरदस्ती की बात कौन कर रहा है. ये तो वही मिसाल हो गई रे बंधु, उल्टा चोर कोतवाल को डांटे. यहाँ मंदिर था, हाँ जी. यहाँ मंदिर है, हाँ जी. यहाँ मंदिर ही रहेगा. हाँ जी.
ए सब शांत हो जाओ, दंगा नहीं चाहिए. बड़े बाबू आ रहे हैं.
प्लीज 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 झगडा करू नका. मी सगळ्यांना रिक्वेस्ट करतो की तुम्ही अजून 2 दिवस पेशन्स ठेवा. प्राईम मिनिस्टर स्वतः पर्सनली ह्या मॅटरमध्ये लक्ष घातले आहे. मला तिकडून ऑर्डर्स आले की मी तुम्हा सगळ्यांना इन्फॉर्म करतो, मग आपण योग्य ते ॲक्शन घेऊ. आता please please maintain peace please.
आयोजन कौशल्य लक्षात घेऊन भारतीय जनता पार्टीनं या यात्रेच्या सिद्धतेपासून संपूर्ण आयोजनाची जबाबदारी त्यांच्यावरच सोपविली होती. त्यांना आपल्या आयोजन कौशल्यावर एवढा विश्वास होता की त्यांनी
ये जो रथ है, लोक रथ है, जनता का रथ है, जो सोमनाथ से चला है और जिसके मन में ये संकल्प किया है कि 30 अक्टूबर को वहां पर पहुंचकर कार सेवा करेंगे और मंदिर वही बनाएंगे, उसको कौन रोकेगा? जब पूरे देश की आस्था है कि ये जन्मस्थल है, तो हमको ये कहने का पूरा हक है, जहां राम का जन्म हुआ था मंदिर वही बनाएंगे, जहां राम का जन्म हुआ था मंदिर वही बनाएंगे। जिसको मेरे मुसलमान भाई बाबरी मस्जिद कहते हैं, उसको उठा करके 5 किलोमीटर दूर रख देंगे, अपने पैसे से अच्छी मस्जिद बना कर देंगे.
कडेकोट बंदोबस्त आहे. अयोध्येत जायचे सगळे मार्ग रोखून धरले आहेत.
आपल्या सगळ्या प्रमुख नेत्यांना अटक झाली आहे. अयोध्येचा पत्ता जरी विचारला तरी उचलून तुरुंगात डांबत आहेत.
आपण अडकून पडलो इथे. कुणीही मार्गदर्शन करायला नसताना पुढे कसं जाणार आपण?
आपल्याला आंदोलन थांबवायला लागेल बहुतेक. आपण हरलोय, परत जाऊया वापस.
अयोध्या में कार सेवक तो क्या, परिंदा भी पर मार नहीं सकता, हे बोललाय ना तो मुलायम सिंग. त्यांनी रस्ते बंद केले म्हणून आपण घरी जाणार? त्यांनी आपल्याला जेलमध्ये डांबलं म्हणून आपण रामलल्लाला विसरून जाणार? ज्या प्रभू रामचंद्रांनी समोर वाट अडून उभा असलेला अफाट दर्या वानर सेनेला सोबत घेऊन पार केला आणि लंकेवर स्वारी करून रावणावर विजय मिळवला, त्यांची शपथ घेऊन निघालो होतो ना आपण? त्यांना वचन दिलं होतं ना आपण? राम लल्ला हम आएंगे, मंदिर वही बनाएंगे. राम लल्ला हम आएंगे, मंदिर वही बनाएंगे. ते विसरून न लढता मान खाली घालून घरी परत जाणार?
राम लल्ला हम आएंगे, राम लल्ला हम आएंगे, मंदिर वही बनाएंगे. राम लल्ला हम आएंगे, मंदिर वही बनाएंगे. राम लल्ला हम आएंगे, मंदिर वही बनाएंगे, मंदिर वही बनाएंगे, मंदिर वही बनाएंगे, मंदिर वही
बनाएंगे, मंदिर वही बनाएंगे, मंदिर वही बनाएंगे.
काटा दिसल वाट तुझी, झोकून आशा चालत राहतू, गाडून टाक भीती. पाय फुफाटा रुतल काटा, दिसल वाट तुझी. हो झोकून आशा चालत राहतू, गाडून टाक भीती. होर पुढा तू सोड निराशा, तुझा तुला तू दे दिलासा, तुफान पेटू देऊरी. पायी फुफाटा रुतल काटा, दिसल वाट तुझी. झोपून आशा चालत राहतू, काढून टाक भीती. ए पायी फुफाटा रुतल काटा, दिसल वाट तुझी. झोपून आशा चालत राहतू, काढून टाक भीती. हो येईल ओंजळीत जग सार अपसुख, सामील होती र दिशा. सपान साकळल बापनीच्या खाचरीत, चढू दे त्याची र नशा. खिंडार पडू दे अंधार सरू दे, उजेड पडू दे तुझा. नशीब चाबर काढीत नागर, दिरल बदन तुझ्या. होईल दिवस तुझा उद्याचा, होईल दिवस तुझा.
ओर पुढा तू सोड निराशा, तुझा तुला तू दे दिलासा, तुफान पेटू दे उरी. वाई फुफाटा रुतल काटा, दिसल वाट तुझी. झोपून आशा चालत राहती, काढून टाक भीती. ओ पायी फुफाटा रुतल काटा, दिसल वाट तुझी. झोपून आशा चालत राहती, काढून टाक भीती.
तणावपूर्ण स्थिती व कारसेवकांना झालेली मारहाण यामुळे.
बंधूंनो, ठरल्याप्रमाणे आपण इथे पोहोचलो आहोत. आता आपण इथेच रस्त्यात बसून रामलल्लाला साद घालणार आहोत. सियावर रामचंद्र की.
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम.
बाबर ने तो एक बार मंदिर को समाप्त करके यहाँ पर ढांचा खड़ा किया था. वैसे ही हमारे प्रधानमंत्री यदि सोचते हैं कि वो दूसरे बाबर बनकर फिर यहाँ मस्जिद बनाएंगे, तो वो समझ ले, दूसरा बाबर यहाँ भारत में बर्दाश्त नहीं किया जाएगा.
नुकीले पत्थर निकले, उन पर तो कोई बैठ नहीं सकता, तो जमीन को समतल करना पड़ेगा, बैठने के लायक तो करना पड़ेगा.
तुम क्या समझते हो, क्या हम गोलियों से डर गए थे? जब 30 अक्टूबर को आप यहाँ आए थे, क्या उस दिन आप ये इमारत को नहीं गिरा सकते थे? गिरा सकते थे. जब 2 नवंबर को आप यहाँ आए थे, जब गोलियां चली थी, क्या तब आप इस इमारत को नहीं गिरा सकते थे? गिरा सकते थे. गोलियों के डर से ये इमारत नहीं गिरी. अगर ऐसा किसी को धोखा हो तो वो अपने धोखे को मिटा दे, क्योंकि गोलियां कम पड़ जाएंगी लेकिन सीने कम नहीं पड़ेंगे जो गोलियों का मुकाबला करने के लिए तैयार खड़े हैं. कोटि कोटि हिंदू जनता हम ज्वार उठाकर मानेंगे, सौगंध राम की खाते हैं, मंदिर यही बनाएंगे.
नरसिंह राव के चुनाव घोषणा पत्र के अनुसार वो अगर मंदिर को मस्जिद के रूप में परिवर्तित करना चाहेंगे, भगवान रामलला को हटा.
इस मंदिर को मस्जिद बनाएंगे. मैं विनय कटियार आप लोगों को जबान देता हूं, उस दिन ये ढांचा हट जाएगा.
फुंक तुरण शिंग आज राखण्या ही धर्मलाज आर पार डाव पटली मांडला. केशरी अवधेचा साज यायचेच रामराज शेवटचा वीर जरी सांडला. तुरण शिंग आज राखण्या ही धर्मलाज आर पार डाव पटली मांडला. केशरी अवधेचा साज यायचेच रामराज शेवटचा वीर जरी सांडला. राम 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 राम. राम श्वास राम आस राम राम हाच ध्यास अश्वमेध राम जन्मे धाडिला. राम श्वास राम आस राम नाम हाच ध्यास अश्वमेध राम जन्मे धाडिला. गुंफवून राम माला चेतवून राम ज्वाला यज्ञकुंड हा प्रचंड पेटला. घाव घाल आणि एक धर्म युद्ध हेच नेक चक्रव्यूह भेद आज योजिला. होऊ दे पलटवार प्राणघात ते अपार लाख गेले एक आज मोजिला. अंत दिसे सामोरी भेट त्याची घेऊरी विजय तिलक आज भाळी लाविला. फुंक तुरण शिंग आज राखण्या ही धर्मलाज आर पार डाव पटली मांडला. केशरी अवधेचा साज यायचेच रामराज शेवटचा वीर जरी सांडला. तुरण शिंग आज राखण्या ही धर्मलाज आर पार डाव पटली मांडला. केशरी अवधेचा साज यायचेच रामराज शेवटचा वीर जरी सांडला.
सुमारे 450 वर्षापूर्वी डागाळलेला इतिहास आज बदलला. कलंक धुतला गेला.
मेघधरेवर सस्यशालिनी धरा निरंतर, धरा निरंतर, सेवारत जन स्वधर्म पर
गोष्ट सांगितलं नंतर मग राम मंदिर
त्यांनी आपला व्हिडिओ होता ना रामायणाच्या ना, तिथपर्यंत प्रवास कसं कसं झालो, काय काय केलं तिथपर्यंत विचारायचं.
स्वधर्म तत्पर. शांती शांती मुनी वांछिती ती घेवो
नालायक, युट्यूबच काय करतो माझी तू? तुला रामायण माहिती नाही.
आकार, ती घेवो आकार.
नालायक.
शांती शांती मुनी वांछिती ती घेवो आकार, ती घेवो आकार.
आता आता नालायक आहे. त्या विदुर लोकांना काम करशील तू, नालायक. काय?
त्रिवार जय जयकार रामा, त्रिवार जय जयकार.
तुझ्या टोमला तुझ्या टोमला माहिती बस आता बघूया आता. कधी भेटलं.
प्रजाजनी जे रचिले स्वप्नी, मूर्त दिसोते स्वप्न लोचनी.
हा.
राजा राघव सीता राणी, राजा राघव सीता राणी.
का? काय?
चतुर्वेद से लोक पूजिती, रघुकुल दीपक चार, रघुकुल दीपक चार.
मग मम्मीला सांगितलीस ना मस्त मम्मीला वाटतं का नाही, तुमच्याला कसं वाटतं?
त्रिवार जय जयकार रामा, त्रिवार जय जयकार, जय जयकार, जय जयकार रामा, त्रिवार जय जयकार रामा, त्रिवार जय जयकार, त्रिवार जय जयकार, त्रिवार जय जयकार.
काय? हो हो. आम्ही बोला तुम्ही बोल. बरं ठेवते, मी बोलतो नंतर बोलतो.